संविधान म्हणजे काय? मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. सुरुवातीपासूनच तो समूहात राहत आलेला आहे. कितीतरी प्रकारच्या समूहामध्ये मनुष्य सतत वावरत असतो. समूहात राहण्यातच व्यक्तीचे सर्वांगीण कल्याण असते. अशा समूहात राहिल्यामुळे व्यक्तीला एक ओळख मिळते. दैनंदिन मूलभूत गरजा जसे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण भागवल्या जातात. तसेच समूहामध्ये सुरक्षितता मिळते. व्यक्तीमध्ये असलेल्या क्षमता आणि गुणांचा विकास समूह जीवनात होतो. याशिवाय बऱ्याच वाईट प्रसंगी भावनिक व मानसिक आधार देखील मिळतो. परंतु तरीही समूहातील सर्वच व्यक्तींचे विचार, मते, कृती ह्या एकसारख्या कधीच नसतात आणि त्यामुळे काही वेळा तणावाचे वातावरण देखील तयार होते. हे तणाव नियंत्रणात राहून समूह जीवन व्यवस्थित राहावे यासाठी समूहातील काही जाणकार व्यक्ती एकत्र येऊन काही नियम बनवतात. जर समूहात काहीच नियम नसतील तर त्या समूहाचा विनाश होतो. नियमामुळे व्यक्ती आणि समूह यांच्या तणावपूर्ण नात्यात एक प्रकारचे संतुलन निर्माण होते. अशा प्रयत्नपूर्वक संतुलन निर्माण करणाऱ्या नियमांच्या एकत्रीकरणालाच त्या समूहाचे संविधान असे म्हणता येईल. बदलत्या काळानुसार समूहाची व्याप्ती देखील वाढत गेली. अनेक कुटुंबे एकत्र येऊन गावाची निर्मिती झाली. अनेक गाव एकत्र येऊन तालुक्याची निर्मिती झाली. अनेक तालुके एकत्र येऊन जिल्हा आणि अनेक जिल्हे एकत्र येऊन राज्य आणि असे अनेक राज्य एकत्र येऊन सर्वात महत्त्वाचा समूह म्हणजे राष्ट्र निर्माण झाले. ज्याप्रमाणे प्रत्येक कुटुंबात एक कुटुंबप्रमुख असतो, त्याप्रमाणे प्रत्येक स्वरूपाच्या समूहात अशी एखादी व्यवस्था असते जी त्या समूहातील व्यक्ती व्यक्तीमधील संबंध आणि व्यवहार व्यवस्थित व्हावेत यासाठी प्रयत्न करीत असते. त्या व्यवस्थेला आपण त्या समूहाची शासन व्यवस्था म्हणतो. अशा व्यवस्थेशिवाय समूहाचे दैनंदिन व्यवहार होऊ शकत नाही. समूहाचे प्रश्न सोडवण्यासाठी, समूहाला प्रगतीच्या मार्गावर नेण्यासाठी या शासन व्यवस्थेला समूहानेच काही विशेष अधिकार दिलेले असतात. थोडक्यात कोणत्याही देशाद्वारे जाणकारांच्या मदतीने अशी काही नियमावली तयार केली जाते की त्यामुळे देशाचा कारभार सुसूत्रपणे आणि व्यवस्थित चालतो. त्या नियमांच्या एकत्रीकरणालाच त्या देशाचे संविधान असे म्हटले जाते. म्हणजे संविधान हे देशाचे एक असे कायदेशीर लिखित दस्तावेज असते ज्यात त्या देशाच्या कारभारासंदर्भातील सर्व नियम असतात. संविधानातील तरतुदीनुसारच त्या देशाचा राज्यकारभार करण्याचे बंधन तेथील शासनावर असते. संविधानानुसार राज्यकारभार करण्याचे तत्त्व जगातील बहुतेक सर्वच देशांनी स्वीकारले आहे. असे असले तरी जगातील प्रत्येक देशाच्या संविधानाचे स्वरूप हे थोडे वेगळे आहे. त्या देशातील इतिहास, समाजरचना, संस्कृती, परंपरा, तेथील गरजा व उद्दिष्टानुसार संविधान बदलत असते. संविधान हे देशातील कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ व न्यायमंडळ या प्रमुख बाबींची स्थापना करते, त्यांच्या अधिकार निश्चित करते. त्याचबरोबर परस्पर आणि जनतेसोबतचे संबंध हे देखील ठरवते. संविधान हा देशाचा मूलभूत कायदा असतो. गरजेनुसार वेळोवेळी बनवण्यात येणारे इतर कायदे देखील त्या देशातील संविधानात असलेल्या मूळ कायद्याच्या अनुरूपच बनवण्यात आलेले असतात. आता आपल्याला लक्षात आलेच असेल की प्रत्येक देशाला संविधानाची नितांत आवश्यकता असते. संविधानामुळेच त्या देशातील शासन नियमांच्या चौकटीत राहून राज्यकारभार करते. त्यामुळे शासनाकडून सत्तेचा दुरुपयोग होण्याची शक्यता कमी असते. देशातील नागरिकांचे मूलभूत हक्क आणि अधिकार सुरक्षित राहतात. संविधानामुळेच सत्तेचा गैरवापर व मनमानी कारभार न होता देशात कायद्याचे राज्य प्रस्थापित होते. त्यामुळे देशातील नागरिकांचा शासन व्यवस्थेवरील विश्वास वाढतो. या विश्वासातूनच लोकशाही व्यवस्था अधिक मजबूत होत जाते. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.